मित्रांनो, जेव्हा तुम्ही आयुष्याच्या खोलीत उतरता तेव्हा तुम्हाला आठवतं की काही हवं होतं, खूप काही मागितलं, खूप काही विचार केला, पण शेवटी तेच मिळालं जे नशिबाने आधीच लिहून ठेवलं होतं. ही गोष्ट ऐकायला लहान वाटते, पण ती मनात उतरवणे ही एक तपस्या आहे. जे नशिबात आहे ते एक दिवस नक्कीच येणार. वाटेत कितीही अडथळे आले, कितीही माणसं दूर गेली, कितीही प्रार्थना अपुऱ्या राहिल्या, तरी जे लिहिलेलं नाही ते हवं असूनही मिळणार नाही. तुम्ही लाख प्रयत्न करा, लाख रडा, लाख विनवण्या करा, पण ते फक्त एक स्वप्नच बनून राहून जाईल. जीवनातील सर्वात मोठी शांती याच गोष्टीत आहे की माणसाने प्रयत्न करावेत, पण परिणामाचा स्वीकार करावा. कारण जे आपल्यासाठी आहे ते कधीच दुसऱ्या कोणाला मिळणार नाही आणि जे दुसऱ्या कोणासाठी आहे ते आपल्या आयुष्यात कधीच टिकणार नाही, हे आपण स्वीकारायला हवे. होय, जिथे जळून आत्मा पवित्र होतो. एकदाची गोष्ट आहे, एका जंगलात एक पोपट राहत होता. तो भविष्य पाहू शकत होता. एके दिवशी त्याने पाहिले की एक पारधी जंगलाच्या दिशेने येत आहे. त्याने लगेच दुसऱ्या पक्ष्यांना सावध केले की मित्रांनो, एक पारधी येत आहे, तो जाळं टाकेल, दाणे टाकेल, पण तुम्ही त्यात फसू नका. सगळ्या पक्ष्यांनी त्याचं ऐकलं, पण त्यांच्यापैकी काहींनी त्याला गांभीर्याने घेतले नाही. पारधी आला, त्याने जाळं टाकलं आणि दाणे पसरवले. जसं पोपटाने सांगितलं होतं. काही लोकही पक्षी दाण्यांच्या लालसेपोटी जाळ्यात अडकले. जे पक्षी जाळ्यात अडकले ते ओरडू लागले, वाचवा, वाचवा. हुशार पोपट त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, मी तर तुम्हाला आधीच सावध केलं होतं, आता अडकलाच आहात तर माझं बोलणं लक्ष देऊन ऐका. जेव्हा पारधी तुम्हाला पकडायला येईल तेव्हा सगळे मिळून मेल्याचं नाटक करा. तो तुम्हाला मेलेला समजून जाळ्याच्या बाहेर फेकून देईल. जसा शेवटचा पक्षी फेकला जाईल तसेच एकदम उडून ज्या पक्ष्यांनी केले तसे करा. जेव्हा पारधी आला तेव्हा त्यांनी सगळं तसंच केलं. त्याने पाहिलं की सगळे पक्षी मरून पडले आहेत. तो एकेकाला उचलून जाळ्यातून बाहेर काढून फेकू लागला. जसा त्याने शेवटचा पक्षी जमिनीवर फेकला तसेच सगळे पक्षी एकत्र भुरकन उडून गेले. मित्रांनो, या गोष्टीतून ही शिकवण मिळते की एकतेमध्ये मोठी शक्ती असते आणि कठीण काळात बुद्धीने काम काम करायला पाहिजे, घाबरून जाऊ नये. आयुष्यात काहीही कायमस्वरूपी नाही, म्हणून स्वतःला जास्त तणावात ठेवू नका. कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती वेळ बदलेलच, ते वेळ नेहमीसारखी राहत नाही. फक्त तुम्ही चांगले कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. देवाच्या घरी उशीर आहे पण अंधार नाही. प्रत्येक माणूस आपल्या जिभेमागे लपलेला असतो, आपल्या स्वार्थामागे लपलेला असतो. जर त्याला समजून घ्यायचं असेल तर त्याला बोलू द्या. शब्द व्यक्तीच्या चारित्र्याचा आरसा असतो. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही घाबरत राहाल तोपर्यंत तुमच्या आयुष्याचे निर्णय दुसरंच कोणीतरी घेत राहील. त्यामुळे भीतीवर विजय मिळवा, तेव्हाच तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक होऊ शकाल.
सल्ल्याच्या शंभर शब्दांपैकी अनुभवाची एक ठेच माणसाला खूप मजबूत बनवते. चुका स चुकांचे सर्वात मोठे शिक्षक असतात. कोणाच्या वाईट वेळेवर हसण्याची चूक तुम्ही करू नका. ही वेळ आहे ती चेहरे लक्षात ठेवते. जो आज राजा आहे तो उद्या रंक होऊ शकतो. विनम्रता हाच सर्वात मोठा गुण आहे. अहंकार तर रावणाचाही टिकला नाही. स्वतःला कोणत्याही कामात व्यस्त व्यस्त ठेवा, कारण व्यस्त माणसाला दुःखी व्हायला वेळच मिळत नाही. रिकामा माणूस सैतानाचं घर असतं. चांगल्या सोबत चांगले बना, पण वाईट सोबत वाईट बोलू नका, कारण हिऱ्याने हिरा तर घडवता येतो, पण चिखलाने चिखल साफ होत नाही. आपला चांगुलपणा कधीही सोडू नका. कधी तुमच्या पाठीमागे तुमची चर्चा झाली तर तुम्ही घाबरू नका, कारण चर्चा त्यांचीच होते ज्यांच्यात काहीतरी विशेष गोष्ट असते. हा तुमच्या यशाचा पुरावा आहे. जेव्हा खिशात पैसे असतात तेव्हा जग तुमची लायकी चालू असते, तेव्हा तुमची लायकी पाहते, आणि जेव्हा खिसा रिकामा असतो तेव्हा जग आपली लायकी दाखवत असतात. पैशाचा खेळ मोठा निराळा. कोणताही व्यक्ती आपला मित्र किंवा शत्रू बनून जगात जन्माला येत नाही. आपलं वागणं आणि आपले शब्दच लोकांना मित्र आणि शत्रू बनवतात. वाणीत गोडवा आणि वागण्यात नम्रता ठेवा. माणूस यशस्वी तेव्हा होतो जेव्हा तो जगाला नाही तर स्वतःला बदलायला सुरुवात करतो. सर्वात मोठे युद्ध स्वतःशीच असतं. ज्या व्यक्तीने आपल्या सवयी बदलल्या त्याच त्याला त्याचं आयुष्य नक्कीच बदलेलं असतं, आणि ज्याने नाही बदलल्या त्याच्यासोबत उद्याही तेच होईल जे आजपर्यंत होत आलेलं आहे. परिवर्तन हा जीवनाचा नियम आहे. लोकांना वाटतं की तुम्ही चांगलं करावं, पण त्यांना हे कधीच वाटत नाही की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं करावं. हे मानवी स्वभावाचं कटू आहे. त्यामुळे लोकांची पर्वा न करता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. आयुष्य समजून घ्यायचं असेल तर मागे पहा आणि जगायचं असेल तर पुढे पहा. भूतकाळातून शिका आणि भविष्यासाठी जगा. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्षीदारांची गरज नसते. जसं आहे तसंच तुम्हाला ते प्राप्त होत असते. फक्त तुम्ही वेळेला वेळ द्या. कर्म कोणाची गरिबी पाहून येत नाही, तर ते आपले कर्म पाहून येतात. जितका मान सन्मान गरिबाच्या घरी मिळतो तितका श्रीमंताच्या घरी नाही. खरं प्रेम आणि आपुलकी श्रीमंती गरिबीवर अवलंबून नसते, तर आनंदी तुम्ही कशात आहात त्यात असते. आनंदी नात्यांपेक्षा एकांतातील शांतता जास्त चांगली असते, कारण लोक हे स्वार्थी आहेत. त्यासाठी कोणालाही इतकं महत्त्व देऊ नका की त्यांना तुमच्या चेहऱ्यावरचं हसूच हिसकावून घ्यावं. आत्मसन्मानापेक्षा मोठं काहीही नाही. जेव्हा कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करेल तेव्हा शांतपणे त्याच्या आयुष्यातून दूर जाणंच चांगलं. तुमची शांतता हेच तुमचे सर्वात मोठे उत्तर. जो सोडून गेला त्याला आठवू नका आणि जो आहे त्याला तुम्ही गमावू नका.
वर्तमानात जगायला शिका. जर कोणी तुमच्याकडून काही मागितलं तर लगेच देऊन टाका आणि देवाचे आभार माना की त्याने तुम्हाला देणाऱ्यांमध्ये ठेवलं आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. दान केल्याने कधीही धन कमी होत नाही, उलट वाढत जातं. इज्जत माणसाची गरज नसते, तर गरज असते ती आपल्या कर्माची. गरजेचं कटू सत्य आहे, पण तुम्ही आपल्या तत्वांवर ठाम राहा. कोणाला धोका देऊन तुम्ही असं कधीच समजू नका की तो किती मूर्ख आहे. उलट तुम्ही असा विचार करा की वरती बसलेला करता करविता सर्व पाहत आहे आणि जो व्यक्ती तुमच्या सोबत समोर होता त्याचा तुमच्यावर किती विश्वास होता. त्याच्या विश्वासाची हत्या हे सर्वात मोठं पाप आहे. विश्वास तुटल्यावर माणूस काचेसारखा तुटून विखरतो, त्याला जोडणं खूप कठीण असतं आणि ते पाप तुम्ही करू नका. आयुष्यात मोठे होण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते. चांगले शब्दच माणसाला बादशहा बनवतात. वाणीतील नम्रता आणि वागण्यातील शालीनता हीच तुमची खरी ओळख आहे. आयुष्याच्या या रणांगणात स्वतःच कृष्ण आणि स्वतःच अर्जुन बनावं लागतं. रोज आपला सारथी म्हणून जीवनाचे महाभारत लढावं लागतं. तुमची लढाई ही फक्त तुमच्याशी आहे. वेळेआधी मिळालेल्या गोष्टीची आणि वेळ निघून गेल्याच्या नंतर मिळालेल्या गोष्टीचं हे मूल्य गमावतात आणि त्यासाठी वेळेची किंमत ओळखा. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे महत्वाचं नाही मित्रांनो, महत्वाचं हे आहे की तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे, त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत जग सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. मित्रांनो, आजचा हा प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री.